Hello, हाय, नमस्कार सगळ्यांना. आजच्या माझ्या ब्लॉगची सुरुवात ही संध्याकाळी होती आणि त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे, ते म्हणजे मार्गशीर्षातला जो गुरुवार आहे तो शेवटचा गुरुवार आहे आणि त्यासाठी मला आमंत्रण दिलेलं आहे. पंतनगरमधला जो घाटकोपर, पंतनगर घाटकोपर इथला स्वामी समर्थांचा जो मठ आहे तिथे मला आरतीसाठी बोलवलं आहे. आणि खरंच स्वामी समर्थांच्या इथून बोलवणं आलं आणि आपण जाणार नाही असं शक्यच नाही आहे, त्यामुळे मी आज इथे आलेली आहे. तर आता मंदिराच्या इथे काय काय असणार आहे, कसं आहे ते तुम्ही माझ्यासोबत बघा. चला.
खरं तर मला माहिती आहे की हा व्हिडिओ खूप वेळाने आणि लेट पोस्ट करते मी, पण त्याबद्दल प्लीज नाराज होऊ नका. ह्याच्या पुढचे सगळे व्लॉग मी वेळेत तुमच्यासमोर आणण्याचा मी प्रयत्न करेन. आत्ता आपण स्वामींचं दर्शन घेऊयात, चला. तर फायनली मी या मंदिरामध्ये पोचले. या मंदिरामध्ये मी पहिल्यांदाच आले होते, पण तिथलं वातावरण अतिशय सुंदर होतं. आणि हा जो तुम्हाला परिसर दिसतोय मंदिराचा, तो पूर्णपणे शेणाने सारवलेला होता आणि आजूबाजूला कलाकुसर तर अप्रतिमच होती. आरती सुरू करण्याच्या आधी स्वामींना नैवेद्य दाखवायचा होता, त्यासाठी स्वामींच्या भोवती असं शालीनी कव्हर करण्यात आलं आणि त्यानंतर नैवेद्य दाखवला आणि प्रार्थना म्हटली गेली.
श्री स्वामी समर्थ या स्वामी राजा बसा भोजनाला, आपण पक्वान नैवेद्य केला, पुरणाची पोळी तुम्हा आवडीची, लाडू करंजी असेही खव्याची, पुढे हात केला या लेकराने, प्रसाद द्यावा आपल्या कराने, तांबूल घ्यावा स्वामी समर्था, चरणाची सेवा करू द्यावी आता. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज.
या मंदिरामधलं वातावरण अतिशय आनंददायी असं होतं आणि स्वामींची मूर्ती अर्थात इतकी सुंदर आणि आखीव रेखीव होती आणि ह्या मूर्तीचे डोळे इतके बोलत होते की खूप साऱ्या भावना तिथे प्रकट होत होत्या असं मला वाटत होतं. आणि मी पूर्ण आरती होईस तोपर्यंत जे काही प्रार्थना असेल त्या म्हणेपर्यंत मी फक्त स्वामींच्या डोळ्यांकडेच बघत होते. ते खूप काही बोलतात माझ्याशी असं मला वाटत होतं.
मग मी आले प्रसाद वाटप करण्यासाठी. मंदिराकडून काही प्रसाद दिला जाणार होता भाविकांसाठी. तसाच तिथे राहत असलेले जे काही लोक आहेत ते त्यांच्या मनाप्रमाणे जे काही त्यांना वाटेल असा गोड पदार्थ तिथे आणत होते डब्यांमधून आणि तो सगळा प्रसाद एकत्र करून भाविकांसाठी तिथे वाटप केला जात होता. आणि खूप दिवसांपासून मनात इच्छा होती की स्वामींच्या मठाच्या बाहेर उभं राहून आपल्याला असा प्रसाद वाटप करता यावा, अशी इच्छा होती आणि ती इच्छा या निमित्ताने माझी पूर्ण झाली.
2 मिनिटं बोला. Shweta Ambikar आहेत, मराठी कलावंत आपल्यासोबत. मॅडम, काय सांगाल, कसा वाटलाय स्वामींचा मठ?
एकतर पहिल्यांदा स्वामी म्हटल्यानंतर माझं म्हणण्याचा प्रश्नच येत नाही, कारण ते बोलवलं होतं. खरं तर स्वामींनीच मला आमंत्रण दिलं होतं आणि मी खास आशीर्वाद मिळाला इथल्या कनकनगरमधल्या स्वामी समर्थ मठामध्ये. आणि खरंच खूप सुंदर मठ आहे. म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर सोन्याने सारवलेला हा मी पहिला मठ पाहिला आणि तिथली मूर्ती म्हणजे अप्रतिम आहे. अख्खी आरती पूर्ण होईपर्यंत मी फक्त त्या आरती हळूहळू मागे रिक्षा आहे.
आज खरंच मन प्रसन्न झालं या मंदिरामध्ये येऊन आणि स्वामींचं दर्शन घेऊन. मला माहिती आहे की ह्या व्हिडिओमध्ये खूप सारे माझे व्हॉइस ओव्हर्स आहेत, पण त्याला कारण असं आहे की तिथे आजूबाजूला खूप मोठमोठ्या आवाजामध्ये गाणी लावली असल्यामुळे मला व्हॉइस ओव्हर द्यावे लागले. पण या मंदिरात येऊन खरंच खूप छान वाटलं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि असे अनेक काही मंदिरं जर तुम्हाला माहिती असेल तर ती मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. मी तिथे नक्की जाईन आणि दर्शन घेईन. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपण भेटूयात आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.